Kon hotis tu kay jhalis tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर इकडे मात्र अमृता ही माबद्दल वाईट वाईट बोलत असते. तिला बोलत असते की ही बाई अजिबातच चांगली नाही आहे. त्यासोबतच बोलत असते की हिला तर मी अशी करेल ना, तर मा मात्र प्रचंड घाबरलेली असते. तिला काय बोलू आणि काय नाही सुचत नाही. उदय मात्र रागाने पाहत असतो की अमृता ही काय करते तरी काय म्हणून. तिकडे जी कावेरी पण उभी असते तिचा तर हा सगळा प्लॅनच असतो, कारण तिला ह्या सगळ्या गोष्टी तिच्या तोंडून उधळून घ्यायच्या असतात, म्हणूनच तिने अमृताला हे असं केलेलं असतं. अमृता मात्र प्रचंड नशेमध्ये असते, तिला काय करू काय नाही कळत नाही. इथे मा पण शॉक होते की अमृता ही नक्की बोलते तरी काय, काही कळतच नाही. अमृता ही तर मात्र तिच्या तिच्या वेगळ्याच झोनमध्ये गेलेली असते, कारण तिचं आता भान नसतं. इकडे मात्र अमृता ही मावरती नको त्या गोष्टी बोलायचा आणि तिच्यावरती हात उगारायचा प्रयत्न करत असते. ती तिच्या बहिणीबद्दल सगळ्या गोष्टी काढते, बोलते की हो माझी बहीण ही आज ह्याच बाईमुळे ह्या जगामध्ये नाही आहे. तर मा मात्र काहीच बोलत नाही, कारण मला तर माहिती असतं की हे सगळं सत्य आहे. तर दुसरीकडे मात्र यश हा सगळ्यांसमोर तिला विचारायचा प्रयत्न करतो की तुला माझ्याशी लग्न का करायचं आहे ह्या गोष्टीचं उत्तर दे. मा मात्र नीट ऐकत असते की नेमकं ती काय उत्तर देणार आहे म्हणून. तर तिकडे दुसरीकडे मात्र यश हा विचारत असतो की तुझा या घरी यायचा मेन हेतू काय आहे, तुला माझ्याशी लग्न का करायचं आहे, तुला मी का हवं आहे आणि त्यासोबतच तुला ह्या घरच्यांशी नेमकं पाहिजे तरी काय म्हणून. या सगळ्या गोष्टी यश हा अमृताला विचारत असतो. अमृता काहीच उत्तर देत नाही, कारण अमृता ही स्वतःमध्येच हरवून गेलेली असते. इकडे दुसरीकडे मात्र अमृता ही कोणाला काहीच न बोलता सगळ्यांना एकच बोलते की माझी ताई आणि फक्त आणि फक्त माझी ताई. तिला फक्त आणि फक्त तिची ताईच आठवत असते. तिला फक्त सुलक्षणा आणि तिची ताई ह्या दोनच गोष्टीबद्दल ती बोलत असते, दुसऱ्या कुठल्याच गोष्टीबद्दल ती मात्र काहीच बोलत नाही. तिकडे मा ही तर मात्र टेन्शनमध्ये येते की नेमकं हिला झाले तरी काय आणि त्यासोबतच ही अशी का वागतीये आणि अशी का बोलतीये म्हणून. तिला अजिबातच समजत नाही की नेमकं असं काय झालंय की हिला असं बोलायला लागतंय. दुसरीकडे यश हा मात्र नीट बोलायचा प्रयत्न करत असतो की अमृता जागी हो आणि मला सांग की नेमकं काय झालं आहे म्हणून, त्यासोबतच तुझा मेन हेतू काय आहे आणि त्यासोबतच तू का आली आहेस या घरामध्ये. तर तिकडे माँ मात्र म्हणते की अरे तिची अवस्था बघ, आणि त्यासोबतच तिला म्हणते की हे काय झालं आहे अचानकच, अशी का वागते ही, काय समजेनच झालं आहे, हिला उठव आधी आणि हिला घेऊन जा. तितक्यातच मात्र अमृताला स्वतःहूनच जाग येते. तिला कदाचित कळत असतं की काय आणि कुठल्या गोष्टी घडतात. ती सगळ्यांना पाहते की सगळे तिच्यासमोर असे उभे असतात म्हणून. तर लगेचच अमृता ही मात्र सगळ्यांना पाहतच असते, उठून बसलेली असते. माँ तिला विचारत असते की काय झालं अमृता, तू अशी का वागतेस, नेमकं काय झालंय आम्हाला सांग तरी ॲटलिस्ट की नेमक्या अशा कुठल्या गोष्टीचा तुला आम्हाला राग आलाय, तुझं लग्न आणि हे सगळं मोडलं म्हणून का? तर यश हा तर मात्र पाहतच असतो, कारण अमृता ही सगळ्यांसमोरून निघून गेलेली असते, ती धावत धावत गेलेली असते. तर दुसरीकडे मात्र माँ ही टेन्शनमध्ये येते की अमृता ही अशी का वागतेय म्हणून, मला तर काहीच कळत नाही, मला असं वाटत असतं की काहीतरी चुकीचं आहे. तिकडे यश हा अमृताच्या मागे मागे जातो तिला शोधायसाठी. ते लगेचच तो तिच्या दारापाशी जाऊन थांबतो, तिचं दार ठोकत असतो, पण अमृता काही केल्यास तिचं दार काही खोलत नाही. यश इथे तिचं दार ठोकायचा प्रयत्न करतो पण तिला खोलू शकत नाही. इकडे मात्र यशला कावेरीचा कॉल येतो. कावेरी त्याला सांगायचा प्रयत्न करत असते की काय झालं, खोललं का त्यांनी दार आणि नेमकं काय झालं, ती अशी का वागत होती. तर यश म्हणतो की काय माहिती, ती दार उघडेनाशीच झाली आहे, मला वाटतंय की तिला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. त्यासोबतच यशला कावेरी म्हणते की तुम्ही काही झाल्यास तिथून हलू नका, कारण आज आपल्याला काहीही करून अमृताचं जे सत्य आहे ते सगळ्यांसमोर काढायचं आहे. कारण किती जरी झालं ती सगळ्यांसमोर सत्य नसल बोलली पण तिचा नशा हा अजून गेलेला नाही आहे, ती कुठल्याही क्षणी काहीही बोलू शकते एवढं मात्र लक्षात ठेवा. तर यश हे सगळं मात्र कावेरीचं बोलणं ऐकतो आणि त्यासोबतच कावेरीशी गप्पा मारत बसलेला असतो, कारण तो कावेरीमध्ये पूर्णपणे अडकलेला असतो. इथे मात्र यश आणि कावेरी एकमेकांशीच बोलू लागतात आणि त्यांचं परत रोमॅन्टिक बोलणं हे चालू होतं आणि त्यासोबतच ते एक दुसऱ्यांची मस्ती मजा करत करत बोलत असतात. कावेरी ही यशला बोलत असते की तुम्हाला अनुभव असेल ना मुलींशी बोलायचा, तर यश मात्र म्हणतो की हो तसा तर आहे, पण किती मुलींशी पाहिजे तुम्हाला, हे सगळं मात्र तो विचारत असतो.
इथे कावेरी ही मात्र चिडते. यश हा आरामशीर जाऊन बाजूच्या त्याच्या टेबलवरती जाऊन बसतो. इकडे कावेरी ही तर मात्र त्याला विचारत असते की किती मुलींशी बोलायचा अनुभव आहे, तर यश हा तर मात्र म्हणतो की हो आहे तसा 1 2 3 4 5 आहेत. तर त्यासोबतच यश हा गिनती करत असतो आणि त्यासोबतच त्याला नंतर कळतं की मी तर माझ्याच बायकोशी बोलतोय म्हणून. त्यासोबतच दोघेही हसत खेळत मस्ती करत एकमेकांशी बोलत असतात. त्यांना आता दुसरं कुठलंच भान नसतं, कारण त्यांना आता हे पण काही गरजेचं नसतं की अमृता ही आतमध्ये खोलीमध्ये आहे आणि आता अजिबातच त्यांना बोलता नव्हतं. दुसरीकडे मात्र कावेरीचा कॉल चालू असतो. इतक्यातच तिकडे यमुना येते. यश हा तिचा जो कॉल आहे तो बाजूला ठेवून देतो, कारण त्याला दिसतं की समोरून यमुना ही येत आहे म्हणून. तिकडे मात्र यमुना ही हळूहळू यशजवळ येत असते. यमुना यशजवळ आल्यास तर यमुना यशला म्हणते की काय रे यश, तू अमृताच्या मागे मागे आलास ना, तर इकडे इथे तू कॉलवर कोणाशी बोलत बसलास? आणि त्यासोबतच यशला आता काय बोलू आणि काय नाही हे कळतच नाही. अमृता यशला म्हणते की बघू मला कोणाचा कॉल आहे म्हणून, सनीचा कॉल आहे का बघू मला, असं म्हणून ती यशकडे तिचा फोन मागते. त्यासोबतच यश हे साफ साफ खोटं बोलतो, कारण की त्याला माहिती असतं की जर यमुनाने बघितलं तर वाट लागेल. इकडे यमुना ही यशचा फोन चेक करत असते आणि लास्ट कॉल कोणाचा आहे हा चेक करायचा प्रयत्न करत असते. ती त्याला म्हणते की तुझं फोनचं पासवर्ड खोल आणि मला कॉन्टॅक्ट्स खोलून दे, मला चेक करायचं आहे की नेमकं तुझा लास्ट डायल हा सनीचाच आहे की नाही म्हणून. इतक्यात मात्र यश हा स्वतःहूनच फोनचं लॉग हे यमुनाला काढून देतो. यमुना ते फोनचं लॉग हे बघायचा इतक्यातच लगेचच तिकडे असलेली जी यमुना आहे ती त्याला धमकी देते की जर दुसरं काही निघालं तर आज तुझं काही खरं नाही, त्या घरच्यांसमोर मी तुझ्याबद्दल बोलेल आणि सांगेल की नेमकं तुझं काय चाललंय ते, कारण अजूनही तुझ्यावरती तरी कोणाला भरोसा नाही. इकडे यमुना ही मात्र चेक करतच असते की नेमकं यशच्या फोनमध्ये नेमकं काय आहे ते आणि यश हा कोणाशी बोलत होता. इतक्यातच अमृता ही दरवाजा खोलते. यश हा तिच्या हातातून फोन हिसकावतो आणि त्यासोबतच लगेचच म्हणतो की मी तुला सगळ्या गोष्टी नंतर सांगतो, पण सध्या अमृता ही आपल्यासाठी खूपच महत्त्वाची आहे, म्हणून आपल्याला अमृताचं जास्त ध्यान द्यायचं आहे. तर इकडे यश हा अमृताशी जाऊन बोलायचा प्रयत्न करत असतो. अमृता ही टेबलवर जाऊन पडलेली असते.
झोपलेली असते, तिला काहीच भान नसतं, ती स्वतः स्वतःच्याच धुंदीमध्ये असते. तिला आता कोणाशीही बोलायचं नसतं. यश अशी जबरदस्ती बोलायचा प्रयत्न करत असतो. अमृताला बोलायचं नसतं तरीसुद्धा अमृता ही त्या नशेमध्ये असते की स्वतःच एकटीच बडबडत असते. यश ह्याच गोष्टीचा मात्र फायदा उचलतो आणि म्हणतो की आता हाच मोका आहे आणि ह्याच मोक्याला आता विचारायला हवं. यश तिला बोलायचा प्रयत्न करतो की अमृता, मला सांग की तू माझ्याशी लग्न का करतेस, कशासाठी करतेस, नेमका तुझा त्यामागचा हेतू तरी काय आहे आणि त्यासोबतच तुला माझ्याकडून काय हवं आहे म्हणूनच तू माझ्याशी लग्न करतेस आणि त्यासोबतच तुला या घरामध्ये का राहायचं आहे आणि कावेरीबद्दल तुला काय वाटतं ते, ह्या सगळ्या गोष्टी मात्र यश हा अमृताला विचारायचा प्रयत्न करत असतो. पण अमृता काहीही केल्यास ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे काही देत नाही, कारण तिला काय माहिती काहीतरी झालेलं असतं, पण या प्रश्नांची उत्तरं न देता दुसऱ्याच प्रश्नांची भलतीच उत्तरं देत असते. यश हा पुन्हा एकदा विचारतो की तुला माझ्याशी लग्न का करायचं आहे, तेव्हा मात्र अमृता ही जोरात बोलते की मला ह्या घरच्यांचा सूड उगवायचा आहे. त्यावरती यशला बरं वाटतं. यशला असं वाटतं जर हेच तिने सगळ्या घरच्यांसमोर बोलली तर मात्र कावेरी ह्या निर्दोष सिद्ध होतील आणि त्यासोबतच अमृताचा हा जो काय खरा चेहरा आहे तो सगळ्यांसमोर येईल की नेमकी अमृता या घरामध्ये का शिरली आहे. तितक्यातच अमृता ही मात्र स्वतःहूनच चिडते आणि उभं राहायचा प्रयत्न करते. ती उभी राहते, त्याला म्हणते की काय तुझं सतत सतत मला एकच का विचारतोयस, मला इथे इरिटेट करू नको म्हणून. तर यश हा मात्र तिला म्हणतो की मी कुठे तुला इरिटेट करतोय, तूच स्वतःहून खूप गोष्टी या बोलून बसलीयस आणि आता अजून पण तुला खूप बोलायचं आहे, पण मला एक गोष्ट सांग की माझ्या बाबांच्या डोक्यावरती जो हल्ला झाला होता तो कुणी केला होता. त्यासोबतच ती म्हणते की हो मीच केला होता. त्यासोबतच ती म्हणते पण मी कावेरीचं नाव ढकललं कारण माझी मर्जी, मला जे करायचं आहे मी ते करीन. हे बोलून मात्र ती यशसमोर सगळ्या गोष्टी या हळूहळू काढू लागते. त्यासोबतच बोलते की आपलं लग्न होणार आहे आणि त्यासोबतच मला खूप मज्जा येते आणि त्यासोबतच मला तू खूप आवडायला लागला आहेस आता. ह्या सगळ्या गोष्टी मात्र ती यशला हळूहळू करून एक एक गोष्टी ह्या अशा सांगत असते. तर दुसरीकडे मात्र मा ही टेन्शनमध्ये असते की नेमकं अमृताला झालं तरी काय होतं म्हणून ती अशी विचित्र माझ्याशी वागत होती. तर इकडे मात्र विद्या ही माला काहीतरी बनवलेलं असतं तो वाढायचा प्रयत्न करते, पण मा ही तर मात्र स्वतःहून काहीच खात नाही. तिकडे यमुनाला बरं वाटतं की जेव्हा विद्याला मा अजिबातच भाव देत नाही आहे म्हणून, कारण यमुनाला हेच सगळं हवं असतं की घरच्यांच्या सुनांना सोडून मलाच सगळा भाव हा भेटायला हवा म्हणून.
दुसरीकडे जी कावेरी आहे ती सफरचंद खात खात फोनवरती बोलत बोलत आलेली असते. समोर मा पाहते आणि ती पण कन्फ्यूज होऊन जाते. तिकडे लगेचच ती म्हणते की अरे बापरे, हे काय झालं म्हणून अशा सगळ्या गोष्टी ती तिच्याशीच बडबडत असते. यमुना ही तर मात्र कावेरीला पाहते आणि म्हणते की वाह, मज्जा आहे बाबा, असं म्हणून ती लगेचच खुर्चीवरून उठते. तिकडे मात्र ती पाहते की तिथे जी अमृता आहे ती येत आहे म्हणून. तिकडे मात्र अमृता ही सगळ्यांसमोर येते आणि तिची आता पूर्णपणे नशा ही उतरलेली असते. इतक्यातच मात्र यश जो आहे तो अमृतासमोर येतो आणि त्यासोबतच यश अमृताला समजायचा प्रयत्न करतो की अमृता, अशा काही गोष्टी घडल्यात ज्या तू रूममध्ये फक्त आणि फक्त मला सांगितल्यात आणि दुसरं कोणालाच सांगितलेल्या नाही आहेत, एवढं मात्र तू लक्षात ठेव. दुसरीकडे कावेरी ही मात्र नीट पाहत असते की नेमकं आता यश आणि अमृता हे दोघेही काय बोलतात, कारण रूममध्ये तर कावेरीबद्दल काहीच असं डिस्कशन झालं आहे असं काही वाटत नसतं. पण मात्र अमृताने यशला काही गोष्टी या खऱ्या खऱ्या आणि सगळ्या सत्याच्या सांगितलेल्या असतात की नेमकं तिने काय केलं होतं, कसं केलं होतं आणि कशाबद्दल केलं होतं ते. अमृताने सगळी गोष्ट ही यशसमोर बोललेली असते, कारण तिला यश हा आवडू लागत असतो आणि यशसमोर आता तिला मनापासून लग्न करायचं असतं, तिला यश हा हवा असतो. दुसरीकडे मात्र जी कावेरी आहे ती नीट आणि स्वच्छ मनाने पाहत असते की नेमकं ह्यांचं काय चाललं आहे ते. तर इकडे अमृता आणि यश हे दोघेही एकमेकांबद्दल तेव्हा रूममध्ये जे काय झालं त्याबद्दल बोलत असतात. अमृता म्हणते की मी वेगळ्याच कुठल्या तरी धुंदीत होते, मला समजत नव्हतं की मला काय झालं होतं ते, मला अजिबातच कळत नव्हतं की माझ्या कशात तरी खाण्यात काहीतरी मिसळलं गेलं होतं ते. तर लगेचच अमृता म्हणते की मला असं वाटतंय की मला जो केक दिला होता त्या केकमध्येच काहीतरी होतं, कारण शेवटचं काल मी तो केकच खाल्ला होता, त्याशिवाय मी काहीच खाल्लं नव्हतं. त्यासोबतच ती माला सॉरी म्हणायला येते. ती माला म्हणते की हे बघ मा, मला जाणून बुजून हे काहीच करायचं नव्हतं, मला अजिबातच हे मनात हेतू नव्हता, पण माझ्या मनातला राग हा सगळा वेगळाच आहे, कारण की मला तुझ्याबद्दल असं काहीच वाटत नाही, मी वेगळ्याच धुंदीमध्ये होते आणि वेगळ्याच ह्याच्यामध्ये होते, मला अजिबातच तुझं मन दुखवायचं नव्हतं. माही मात्र अमृताशी काहीच बोलत नाही, ती तिच्यावरती रुसून बसलेली असते.
ही तर मात्र माला खूपच कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असते, कारण माला आता तिचं मन जिंकायचं असतं. इकडे मात्र यमुना ही केक घेऊन सगळ्यांसमोर येते आणि त्यासोबतच म्हणते की तू म्हणतीयस ना की ह्या केकमध्ये काहीतरी मिसळलं गेलं होतं म्हणून, तर आपण हा केक टेस्ट करून बघूया किंवा आपण ह्याला खाऊन बघूया, बघूया की ह्याच्यामध्ये वेगळं काय निघतं का म्हणून. आपण पाहूया की ह्याच्यामध्ये असं काय आहे का ज्यांनी काल तुझी ही अशी अवस्था झाली होती. मा तर मात्र शांतच असते, मा काहीच बोलत नाही, कारण माला सगळ्या गोष्टी पटत नसतात. दुसरीकडे मात्र जी अमृता आहे ती तर फक्त आणि फक्त यमुनावरच चिडते आणि त्यासोबतच यमुना ही केक घेऊन यश आणि कावेरीच्या समोर येते. त्यासोबतच जी अमृता आहे ती धावत धावत त्या केकजवळ येते आणि त्यासोबतच ती केक जवळ येते, तिच्या हातातून जो अख्खाचा अख्खा केक आहे तो खाली सांडतो. त्यासोबतच ती मात्र कावेरी समोर येते. कावेरी म्हणते की काय केलं तुम्ही, अख्खाचा अख्खा केक हा कसा पाडलात? त्यासोबतच तुम्हाला कळत नाही आहे का अन्न आहे ते म्हणून, आणि तुम्ही अन्न वाया घालवता, या गोष्टीची तुम्हाला जाणीव झाली पाहिजे. यश हा मात्र म्हणतो की जाऊ दे आता, जे झालं ते झालं, पण मला काहीतरी संशय आहे आणि तो संशय मला तुम्हाला सांगायचा आहे, पण मला तुम्हाला तो सांगता येत नाही आहे, असं म्हणून तो सगळ्यांना काहीतरी सांगतो. त्यासोबतच तो म्हणतो की काही गुपित आहे जे मला सगळ्यांसमोर हे सांगावंच लागेल. दुसरीकडे मात्र जी यमुना आहे ती सगळ्यांसमोर सांगायचा प्रयत्न करते आणि त्यासोबतच आजचा भाग इथे संपतो.